bhat म्हणजे राईसची शेती असे करतात. बघा, ही माती असते ती असे करायची असते. ह्याच्याने काही ह्याला माती असते ते पूर्ण खाली पडून जाते ना. हॅलो गाईस, तर आज शेतीचा म्हणजे भात लावणीचा दुसरा दिवस आहे. तर आता इकडे झालं चिखल वगैरे करून झालेलं आहे. तर हे बघा तुम्ही इकडे थोडं थोडं जवळ ये. हे बघा, आता ट्रॅक्टर फिरवला त्याच्याने सर्व इकडे चिखल झालेला आहे आता. तर आता मी हे खत आहे हे ह्याच्यामध्ये टाकून देणार, त्याच्यानंतर आम्ही भात लावून घेणार आहोत ह्याच्यामध्ये. तर अगोदर मी खत टाकून घेतो. तर पूर्ण शेतामध्ये आता माझे खत टाकून झालेलं आहे. आणि इकडे इकडे आता हे आपल्याला जे भात आहे ना हे अगोदर उपटून घ्यावं लागेल असं, त्याच्यानंतर हे आपण त्याच्यामध्ये लावून घेणार आहोत. तर ज्यांना माहिती नसेल त्यांना सांगतो, bhat म्हणजे राईसची शेती असे करतात. बघा, ही माती असते ती असे करायची असते. ह्याच्याने काही ह्याला माती असते ते पूर्ण खाली पडून जाते ना. मग असं म्हणजे आपल्या हातामध्ये मुठीमध्ये बसेल तेवढं हे खणून घ्यायचं. त्याच्यानंतर आता हे कसं बांधतात ते तुम्हाला सांगतो मी. एवढं घ्यायचं, त्याच्यानंतर असं फिरवायचं आणि हे बघा असं, आणि हे इथं ठेवायचं, हे वरती, आणि थोडंसं ओढून घ्यायचं. बघा हे एकदम घट्ट बसतं, म्हणजे जोपर्यंत तुम्ही हाताने खोलणार नाही तोपर्यंत हे सुटणार नाही. ओके, तर आता हे सर्व आता तुम्हाला मी पूर्ण दाखवणार नाही, हे सर्व मी खणून घेतो अगोदर, त्याच्यानंतर शेतामध्ये लावून घेऊ.
तर आता मी हे बांधून घेतलेलं आहे, ते कसं सोडतात बघा, हे असं वरती खेचायचं, असं खेचल्यावर सोडतं. तर आता मी कसं लावतात ते पण मी पण लावून दाखवतो तुम्हाला थोडं.
मोबाईल.
<laughs> इकडे, इधर इधर, दोनों हाथ से, दोनों हाथ से. <laughs>
जाऊनी ते चिखल लावणे तसं व्हिडिओ काढ.
नाही.
शेली करत ते चिखल लावत.
चा.